संविधानाची वाटचाल स्वाध्याय इयत्ता 10वी राज्यशास्त्र. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. ऑप्शन्स आहे 25%, 30%, 40% की 50%. उत्तर आहे 50% जागा. पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? यासाठी चार तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत. माहितीचा अधिकार कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा, अन्न सुरक्षा कायदा यापैकी कोणतेही नाही. ते उत्तर आहे हुंडा प्रतिबंधक कायदा. लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण, प्रौढ मताधिकार, सत्तेचे विकेंद्रीकरण, राखीव जागांचे धोरण, न्यायालयीन निर्णय, त्यामध्ये सत्तेचे विकेंद्रीकरण. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. याचं उत्तर आहे हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली आहे. 2. संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकारांच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. 3. सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी 21 वर्षांची अट 18 वर्ष पूर्ण अशी केल्यामुळे मताधिकार अधिक व्यापक झाला. मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याच लोकशाही देशात नाही, म्हणून भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. प्रश्न दुसरा, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. हे विधान चूक आहे, कारण लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांच्या परस्परांवरील विश्वास वाढवण्यासाठी शासन काय करत आहे हे नागरिकांना माहीत असणे आवश्यक असते. 2. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. 3. शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे. 3. संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण संविधान हे लिखित स्वरूपात असले तरी ते ग्रंथात बंद झालेले नसून ते प्रवाही आहे. 2. संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. 3. संसदेच्या मूलभूत चौकटी धक्का न लागता जनतेच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी संसद असे बदल करू शकते. संविधानाच्या या प्रवाही गुणधर्मामुळेच त्याचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी तळेगाव दाभाडे येथून व्हिडिओ तयार करते. तुम्ही कुठून बघता व्हिडिओ मला नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा ते सुद्धा कमेंट करून सांगा.
हक्काधारित दृष्टिकोन. उत्तर, स्वतंत्र भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला आहे. ही पद्धती देशात अधिकाधिक रुजवावी, प्रगल्भ व्हावी यासाठी सत्तेवर आलेल्या प्रत्येक शासनाने प्रयत्न केले. 2. लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकांकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याचा सुरुवातीला या सरकाराचा दृष्टिकोन होता. मात्र इसवी सन 2000 नंतरच्या काळात मात्र नागरिकांचा हक्क ही भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीचा, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले नाही, तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले. या भूमिकेलाच हक्काधारित दृष्टिकोन असे म्हणतात. माहितीचा अधिकार. उत्तर, शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी, शासन आणि जनता यांच्या सुसंवाद साधला जाऊन परस्परांविषयी विश्वास वाढावा यासाठी 2005 साली शासनाने माहितीचा अधिकार नागरिकांना दिला. गोपनीयतेच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरप्रकार या अधिकारामुळे दडपले जाऊ शकत नाहीत. शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास आणि आपण जनतेला उत्तरदायी आहोत याची जाणीव या अधिकारामुळे शासनाला होते. 4. माहितीच्या अधिकारामुळे लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाचे व्यवहार खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली. 3. लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. उत्तर, संविधानकारांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोहोंनाही समान राजकीय अधिकार प्रदान केले. 2. यामुळे 1952च्या पहिल्या लोकसभेत 22 महिला निवडून आल्या. ही संख्या वाढत जाऊन 2019च्या निवडणुकीत ही संख्या 78 वर जाऊन पोहोचली. लोकसभेच्या एकूण जागांच्या 50% जागा स्त्रियांसाठी राखून ठेवण्यात आल्या असे विधेयक संसदेच्या पटलावर मांडले गेले आहे. स्त्रियांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढल्यास स्त्रियांवरील अन्याय दूर होईल आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेतील स्त्रियांचा सहभाग वाढेल. प्रश्न चौथा आहे, पुढील प्रश्नाची योग्य उत्तर लिहा. मतदारांचे वय 21 वर्षावरून 18 वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठी वयोमर्यादा किमान 21 वर्ष पूर्ण अशी ठेवली होती. ही मर्यादा 21 वरून 18 करण्यात आल्या असल्याने 1. युवा वर्गाला राजकीय अधिकार लवकर प्राप्त झाले. 2. आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार युवा वर्गाला मिळाला. 3. यामुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. 4. या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली. युवा वर्गाच्या राजकीय जाणीवा अधिक प्रगल्भ होण्यास मदत झाली. 2. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? उत्तर, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे ज्या सामाजिक बाबींमुळे, विचारांमुळे व्यक्तीवर वा काही लोकसमूहावर अन्याय होतो त्या बाबी वा त्या विचार नष्ट करणे. 2. व्यक्ती म्हणून सर्वांना दर्जात समान मानणे व तशी धोरणे आखणे.
जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादींवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता समान वागणूक देणे, सर्वांना विकासाची समान संधी देणे. ३. न्यायालयाने दिलेल्या कोणत्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची व प्रतिष्ठेची जपवणूक झाली आहे? उत्तर, न्यायालयांनी वेळोवेळी दिलेल्या निर्णयामुळे महिलांच्या सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जपवणूक होण्यास मदत झाली. घटस्फोटित महिलांना पोटगी देण्याचे पुरुषांवरील बंधन तसेच समान कामासाठी स्त्रियांना पुरुषांएवढे वेतन या कायद्यांवर न्यायालयाने शिक्कामोर्तब केले आहे. २. वडिलांच्या संपत्तीत विवाहित मुलींचाही समान वाटा असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता मिळाली. ३. प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. ४. खाप पंचायतीचे अधिकार न्यायालयानेच रद्दबादल केल्यामुळे स्त्रियांवर घातली जाणारी जुलमी बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. न्यायालयाने दिलेल्या निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेला करावे लागले. सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण फार महत्त्वाचा धडा इथे सोडवला आहे. तुमच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा आहे. सो व्यवस्थित अभ्यास करा, याची उत्तरं लिहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा कोणता व्हिडिओ हवा आहे मला कमेंट करून नक्की सांगा, त्याप्रमाणे मी तुम्हाला तो व्हिडिओ सेंड करेल. धन्यवाद.